दरवाजा अगोदर बंद केला कारण ऐश्वरची एवढी झोप सावध आहे, माझ्या आवाजाने तो लगेच उठतो. खूप सावध झोप आहे त्याची. हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत ना? अगदी मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर आज सकाळी सकाळी म्हणजे पहाटे पहाटे व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर आता पहाटेचे बरोबर 4 वाजता आहेत आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की अण्णांनासुद्धा पहाटेची उठायची सवय आहे. तर आज माझ्या अगोदर अण्णा उठलेत, मग काय माहिती किती वाजता उठलेत ते. आणि आज स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे, त्यामुळे म्हटलं होतं निवांत झोपावं, जरासं लेट उठावं, पण रोजची सवय पहाटे उठण्याची, त्यामुळे जाग आलीच. मग आल्यानंतर बाहेर येऊन बघितलं, तर म्हटलं आता 4 वाजत आलेत, अजून थोडा वेळ झोपावं. जाऊन झोपले चांगले एक 15-20 मिनटं असं झोपते डोळं झाकून, पण झोप कुठं येते, <laughs> झोपच येईना. मग अजून नंतर मग बाहेर उठून आले. मग म्हटलं नकोच झोपायला, कारण झोपच लागेना ना, रोजची सवय लागल्यामुळे लवकर उठायची. तर आज स्वयंपाकाचं का टेन्शन नाही आहे हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे मी. आणि विट्याला पण जायचं आहे मला. आता काय जास्त ब्लॉग शेअर करत नाही, कारण रोजची तीच तीच कामं, झाडलोट वगैरे, तुम्ही पण बोर व्हायला नको. तर थोडंफार जे जे काही महत्त्वाचं आहे तेच तुमच्याबरोबर शेअर करते. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. अण्णांचा चहा वगैरे झालेला आहे, कारण पहाटे रोज अण्णांना चहा पिण्याची सवय आहे. चहा पितात आणि नंतर मग वॉकिंगला जातात. आणि आज मी म्हटलं होतं माझ्या अगोदरच अण्णा उठलेत, उठून त्यांचं आवरून पण झालं होतं आणि उठल्यानंतर मग मी त्यांना चहा वगैरे बनवून दिला आहे आणि आता ते निघालेत वॉकिंगला. आणि अजून एक महत्त्वाचं, एवढं त्यांचं वय आहे तरीसुद्धा एक्सरसाइजसुद्धा रोज न चुकता करतात. रोजचे रोज व्यायाम, वॉकिंगला जाणे, त्यानंतर एकदम सकस आहार, जास्त तेलकट वगैरे नाहीत खात ते. आणि मी सुद्धा मला जसं जमेल तसं त्यांची काळजी घेतच असते. आणि बाहेर बघा रोडवरच्या लाईटी गेलेत. लाईटी नाही ते बाहेरच्या.
बाहेरच्या रस्त्यावरती लाईट नाही उठली. बल्ब काय गेला.
बंद करते दरवाजा.
बंद कर, बंद.
सगळं एकदम टाईम टू टाईम असते बघा. आता वाजलेत 5:30 आणि रोज 5:30 वाजता फिरायला जातात. तरी मी नेहमी सांगते की एवढ्या अंधाराचं जात जाऊ नका, जरासं थोडंसं उजाडल्यानंतर जात जावा, कारण वाडी वस्तीवरची कुत्री वगैरे असतात, भीती वाटते एखाद्या दिवशी. पण त्यांचं ते काय <laughs> चुकत नाही रोज पहाटेचं जाणं. आणि इकडचा बघा गॅलरीतला दरवाजा उघडून दाखवते तुम्हाला, एकदम काळा कुट्ट असा अंधार असतोय. त्यांचं पण एका दृष्टीने बरोबरच आहे, कारण पहाटेचं फिरलेलं खरंच खूप शरीरासाठी चांगलं असते. तर आता माझी कामं मी आवरून घेते, <laughs> मला पण जायचं आहे वॉकिंगला.
बरोबर 6 वाजत आलेत. तर आता पटकन वॉकिंगला जाऊन येते. सगळे झाडलोट वगैरे सगळी कामं आवरून झालेले आहेत आणि चांगलं उजडले पण आता, म्हणजे प्रकाश बाहेर पडलेला आहे. मी अंधाराच वॉकिंगला नाही जात, अण्णा लवकर जातात. ऐश्वर आज झोपलाय, काय उठलेला नाही. आता वॉकिंग करून आल्यानंतर माझं सगळं आवरून झाल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. इकडं कुकरमध्ये भात ठेवलाय, बटाटा आणि इथं बटाट्याचे काप.
झाले का?
हा झाले, 5 मिनिटात होते.
काय बनवते?
खिचडीच केली आज. खिचडी भात दही आहे, दही भात खिचडी चालेल ना? रोज रोज स्वयंपाकाचा कंटाळा येतो एखाद्या दिवशी. ऐश्वरला पण आवडते, अण्णांना आवडते, सगळ्यांनाच आवडते. चला आज स्वयंपाकाला सुट्टी म्हटलं होतं, तर मी बनवते खिचडी. भात तर होतच आलाय आणि दही भात खिचडी एवढंच आज केले. <laughs> सुट्टी घेतली आज स्वयंपाकाला. तर आता थोड्या वेळानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते.
दाखवायचं आहे. हा, चालतंय. ठेवू का? लवकर ये.
तर आत्ता एवढ्यातच मी क्लासमध्ये आले आणि बऱ्याचशा अजून लेडीज येण्याच्या बाकी आहेत, तोपर्यंत म्हटलं प्रॅक्टिस करावं. तर प्लकिंगचं प्रॅक्टिस करायला लागले, बऱ्यापैकी जमते आता मला, ते व्यवस्थित येते. पण एवढंच की अजून जास्त म्हणजे फास्टमध्ये करता येत नाही, थोडासा वेळ लागतो. लगेच लगेच काय सगळ्या गोष्टी तुम्हाला पटकन जमतीलच असं नाही, असं मॅडम पण सांगतात. खूप वेळा प्रॅक्टिस करावं तेव्हा तुम्हाला जमेल असं त्यांचं मत येतं आणि खरंच आहे ते. घरी गेल्यानंतरसुद्धा खूप प्रॅक्टिस करा असं सांगतात, पण मला वेळच भेटत नाही घरी आल्यानंतर प्रॅक्टिस करायला. क्लासमध्ये जेवढं प्रॅक्टिस होईल ना तेवढंच माझं प्रॅक्टिस होतं. घरी गेल्यानंतर मग घरच्या कामामध्ये वेळ कसा निघून जातो हे समजतच नाही. आणि सकाळी पण लवकर उठायचं, स्वयंपाक वगैरे आवरायचा आणि इकडे क्लासला येण्याची घाईगडबड, त्या गोंधळामध्ये प्रॅक्टिसकडे जरासं माझं दुर्लक्ष होतं आहे. तर चला आता जास्त वेळ पण शूटिंग मी नाही घेऊ शकत, त्यामुळे ब्लॉग इथंच थांबवते. लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा वेगळ्या ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.